नमस्कार मित्रांनो, बैजूचा जो सडन राईज झाला होता भारताच्या स्टार्टअप इंडस्ट्रीमध्ये आणि एज्युकेशन सेक्टरमध्ये आणि त्याचबरोबर ज्या वेगाने तो ढासळला आहे, हे अतिशय दुर्लक्षित, अतिशय महत्त्वपूर्ण असा विषय आहे. कारण त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट किंवा प्रभाव हा दैनंदिन जीवनामध्ये ज्या लोकांनी, ज्या स्टुडंटनी, ज्या विद्यार्थ्यांनी बैजूचे सबस्क्रिप्शन घेतले होते किंवा ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी पैसा गोळा करून किंवा EMI loan घेऊन वगैरे बैजूचे सबस्क्रिप्शन घेतले होते, त्या सर्वांसाठी एक अतिशय मोठा असा धक्का आहे तो. आणि या विषयावर इंग्लिश, हिंदी, मराठी या चॅनलवर भरपूर मी थोडा अभ्यास करत असताना या विषयावरचे भरपूर व्हिडिओज पाहिले. माझ्या वैयक्तिक मतानुसार एक कंसल्टंट म्हणून जे काही गोष्टी ज्या माझ्या लक्षात आल्या त्या थोड्या मला शेअर करायच्या होत्या. सगळ्यात महत्त्वाचं, बैजूचा हा जो मेटेरिक फॉल आहे, म्हणजे 22 बिलियन US dollar valuation त्याचं होतं 2023मध्ये किंवा 2022च्या शेवटी, आणि आज फेब्रुवारीमध्ये ते साधारण 1 बिलियन झाले. म्हणजे जवळजवळ 95-90% त्याचा लॉस किंवा 95% त्याचं व्हॅल्युएशन कमी कमी झालेलं आहे. आणि हे जेव्हा आपण रुपीजमध्ये बोलायचा प्रयत्न करतो तेव्हा 22 बिलियन म्हणजे साधारण 22 बिलियन म्हणजे 180 करोडच्या दरम्यान 1.80 लॅक करोड एवढी व्हॅल्यू होते ती. कारण 1 बिलियन म्हणजे 82,200 करोड म्हणजे 1 बिलियन, असे 22 बिलियन होता तो त्याची व्हॅल्युएशन, आणि ती आता 1 बिलियन आहे. तर याच्या मागची जी महत्त्वाची कारणं मला एक कन्सल्टंट म्हणून जाणवली ती थोडी शेअर करायची होती. कारण बाकीची जे चॅनल्सवर किंवा मीडियामध्ये जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्याच्याबद्दल नंबर्सचा खूप मोठा अभ्यास केलेला आहे, पण त्याच्या मागचे एक एंटरप्रेन्योर किंवा एक स्टार्टअप बिझनेसमन याच्या दृष्टिकोनातून जे प्रॉब्लेम्स आहेत ते मला कुठेही कव्हर केलेले दिसले नाहीत. आणि मी स्वतः 4 ठिकाणी फेल झाल्यामुळे आणि परत धडपड करत असल्यामुळे या गोष्टी मला जाणवल्या आणि त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बैजूला स्टार कोणी केला? बैजूची जी शिकवण्याची पद्धत होती, सुरुवातीला 30-35 मुलांना त्यांच्या मित्रांना शिकवलं, नंतर 5व्या का 6व्या स्टेजला या पहिल्या क्लासनंतर 5व्या 6व्या क्लासमध्येच 1200 मुलं आली. त्यानंतर ही संख्या वाढत गेली आणि एक काळ असा होता की 25,000 मुलांना तो स्टेडियमसारख्या ठिकाणी बोलवून गणित शिकवायचा. तर त्याची जी शिकवण्याची पद्धत होती ती अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याचे सगळे फॅन होते. आता मुद्दा असा आहे की त्यांनी व्यवसाय सुरू केल्यानंतर जशी ग्रोथ होऊ लागली तसं ऑब्व्हियसली बैजू एक इंडिव्हिज्युअल, एक माणूस किती लोकांना किती किती वेळ काम करून किती विषयांवर व्हिडिओ किंवा मार्गदर्शन करू शकतो, त्यामुळे लिमिट असल्यामुळे ते बैजू जेव्हा फॉर्म झाली, जेव्हा त्यांनी बिझनेसला एक्सपांड करायचा प्रयत्न केला तेव्हा त्याच्यासारखे भरपूर इतर शिक्षक पण गोळा करावे लागले. आत्ताच्या घडीला जवळजवळ 50,000, आत्ताच्या म्हणजे 6 महिन्यापूर्वी 50,000 त्यांच्याकडे एम्प्लॉय होते, त्यातले साधारण 8 ते 10,000 हे सेल्समन होते. बाकी सगळा सपोर्ट स्टाफ वगैरे किंवा शिक्षक किंवा अकाउंट्स, फायनान्स, लॉजिस्टिक्स वगैरे या गोष्टी होत्या.
सांगायचा मुद्दा असा आहे की एवढ्या सगळ्या जेव्हा बैजूचा जो स्टार होता, बैजूचं ब्रँडिंग होती, ती बैजूची स्वतःची शिकवण्याची पद्धत होती आणि ते डायल्यूट कधी झालं जेव्हा बैजूच्या ॲपवर बैजू न शिकवता बाकीची मंडळी जी आहेत, ज्यांना बैजूने ट्रेन केलं असेल किंवा ज्यांना बैजूनी मार्गदर्शन केलं असेल किंवा ज्यांना ज्यांना बैजूनी शिकवलं असेल की कशा प्रकारे एखादी कॉन्सेप्ट किंवा एखादी कल्पना किंवा एखादी आयडिया एक्सप्लेन करायची. आता याच्यामध्ये शिकवणुकीमध्ये थोडासा लिकेज असतोच, कारण बैजूला जे जमतं ते बाकी सगळ्यांना जमेल असं नाही. त्यामुळे बैजू हा स्वतः इंडिव्हिज्युअल सुपरस्टार होता आणि लोकांचं जे अट्रॅक्शन होतं, आकर्षण होतं मुलांचं, विद्यार्थ्यांचं, पालकांचं किंवा शिक्षण क्षेत्राचं, हे त्या बैजू हा जो ज्या प्रकारे शिकवतो त्याच्याकडे अट्रॅक्शन होतं. आणि त्यामुळे हा जो गॅप निर्माण झाला, सुरुवातीला बैजू शिकवत असल्यामुळे मुलांचा ओढा खूप जास्त होता आणि नंतर मात्र बैजू ॲप आल्यानंतर ऑब्व्हियसली बिझनेस एक्सपांड करताना त्यांना मल्टिपल शिक्षकांना घ्यावं लागलं आणि त्या शिक्षकांची क्वालिटी म्हणण्यापेक्षा त्या शिक्षकांची डिलिव्हरी मेथड जी आहे, शिकवण्याची पद्धत जी आहे ती बैजूसारखी नसल्यामुळे लोकांना ते एक नॉर्मल बैजू हा असामान्य होता शिकवण्यामध्ये असं जर मांडलं आपण किंवा आहे असं जर मांडलं तर बाकीची मंडळी सामान्य असल्यामुळे बैजूचं ॲप घेऊन शिकण्यापेक्षा मग मार्केटमध्ये अवेलेबल असलेल्या बाकी शिक्षकांकडून का नाही शिकायचं, हा एक मोठा गॅप तयार झालेला आहे. याचं दुसरं उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर समजा सचिन तेंडुलकर साहेब एक जगातला सर्वोत्कृष्ट फलंदाज, त्याने जर क्रिकेट अकॅडमी ओपन केली तर माझी अपेक्षा अशी असेल की मला किंवा माझ्या मुलाला किंवा माझ्या शेजाऱ्यांना सचिनने स्वतः जर शिकवणार असेल तर माझा इंटरेस्ट खूप जास्त असेल. परंतु सचिनचा एक पर्सन म्हणून पण लिमिटेशन आहे, तो एका दिवसामध्ये किती वेळ देऊ शकतो क्रिकेट अकॅडमीसाठी त्याच्या बाकीच्या प्रिऑरिटी सोडून, आणि मग तिथे गॅप तयार होतो. सचिन तेंडुलकर जर 100 त्याच्यासारखे खेळाडू तयार केले ट्रेनिंगसाठी आणि ते खेळाडू जर ट्रेनिंग द्यायला लागले तर सचिनचा जो पर्सनल टच आहे तो नाही आहे, तो बेसिकली तो मिस होतोय. त्यामुळे 100 जर ट्रेनिंग त्याने तयार केले जे त्या सचिनच्या क्रिकेट अकॅडमीमध्ये इतरांना शिक्षण देतील, प्रशिक्षण देतील, ट्रेनिंग देतील, तरी पण तो सचिन तेंडुलकर नाही आहे. त्याचप्रमाणे बैजूच्या ॲपमध्ये पण बैजू शिकवत नाही आहे, बैजूचे ट्रेन केलेले 100, 200, 500, 5000, 10,000 शिक्षक शिकवत आहेत. त्यामुळे तो जो स्टार व्हॅल्यू होती बैजूची ती डायल्यूट व्हायला लागली. हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट लक्षात घेत नाही कोण, कारण बैजू हा स्टार एज्युकेटर आहे म्हणून त्याच्याकडे लोक अट्रॅक्ट झाली होती. उदाहरणार्थ मणिपालमध्ये ते लेक्चर देत असताना जेव्हा मणिपालचे पै आणि मोहनदास पै हे यांनी जेव्हा फंडिंग पहिली केली पहिल्यांदा फर्स्ट टाइम 50 करोड मला वाटतं, त्यावेळी तो बैजू कसा शिकवतो आणि मुलं त्याच्या शिकवण्याकडे कसे आकर्षित होतात याच्यावर त्याला फंडिंग मिळाली होती. त्यामुळे बैजूने हे सगळं डेलिगेशन केल्यामुळे तो जो टच होता विद्यार्थ्यांच्या बरोबरचा, पालकांबरोबरचा, तो लूज झाला आणि तिथून डायल्युशनला सुरुवात झाली असं माझं पहिलं मत आहे. त्यानंतर दुसरं मत होतं की एक एज्युकेटर, एक शिक्षक म्हणून, आता मी पण करिअर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये काम करतो, त्याच्या आधी पण मी रिसॉर्टवर काम केलं, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काम केलं, स्टार्टअप्स आणि पॅकेजिंगमध्ये काम केलं. अशा सगळ्या ठिकाणी फेल्युअर झाल्यानंतर किंवा पब्लिशिंग असेल, फेल्युअर म्हणण्यापेक्षा काबड कष्ट केल्यानंतर जेव्हा आपण फेल जातो तेव्हा आपल्याला कळतं की त्याच्यामध्ये चुका काय झाल्या होत्या.
तर आता एज्युकेटर बैजू हा अतिशय चांगला शिक्षक असं जर आपण मांडलं किंवा तो आहेच, तर त्याचे शिक्षकाची एक बिझनेस म्हणून हे जे ट्रान्झिशन आहे, आंत्रप्रिनर एक शिक्षक म्हणून शिकवणं आणि त्या शिक्षणाचा व्यवसाय करून त्या व्यवसायाला जागतिक पातळीवर घेऊन जाणं या खूप वेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे बैजूची स्वतःची वैयक्तिक पातळी कितीही चांगली असली शिक्षक म्हणून, तरी पण तो आंत्रप्रिनर किंवा बिझनेसमॅन किंवा व्यावसायिक किंवा उद्योजक या पातळीवर काय काम करतो हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण बघितलं 2012, 14, 15 जेव्हा बैजू ॲप लॉन्च झालं, त्यानंतर पण 16, 17, 18, 19, 20 इथपर्यंत पण त्यांची ग्रोथ ही लिनियर होती. तोपर्यंत बैजू हा शिक्षक म्हणून पण चांगलं काम करत होता आणि त्याची जी व्यावसायिक किंवा उद्योजक म्हणून पण त्याची कामगिरी चांगली होती, कारण ती स्टेडी ग्रोथ होती. त्यानंतर काय झालं, त्यानंतर 21मध्ये कोरोनाचा बैजूचा सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे, आपल्याला जनरली पब्लिक असं म्हणतात की कोरोनाचा बैजूला खूप जास्त फायदा झाला. माझ्या म्हणण्यानुसार corona pandemic actually hit Byju. बैजूचा जो हा फॉल आहे, अधपतन आहे, ते कोरोना पॅन्डेमिकमुळे झालं. कारण कोरोना पॅन्डेमिकच्या आधी बैजूची जी ग्रोथ होती ती अतिशय ऑर्गॅनिक होती, लिनियर होती. त्यामुळे त्यांना लिनियर ग्रोथ होत असताना कंपनीला स्वतःला डेव्हलप करायला, नवीन नवीन डिपार्टमेंट आणायला, नवीन लोकं आणायला वेळ मिळतो. आणि पण इनऑर्गॅनिक ग्रोथ किंवा जेव्हा जिओमेट्रिक ग्रोथ जे म्हणतो आपण, पॅन्डेमिकमध्ये काय झालं, अचानक लॉकडाऊन झाल्यामुळे मुलांना किंवा पालकांना ऑनलाईन शिक्षणाव्यतिरिक्त पर्यायच नव्हता. मग बैजूची जी भरमसाठ सबस्क्रिप्शन वाढली, त्या भरमसाठ सबस्क्रिप्शन वाढण्याबरोबर त्याची जी बॅकएंड टीम आहे, बैजूची बॅकएंड टीम आहे, ती पण तेवढी स्केल होणं गरजेचं आहे. मी फक्त रेकॉर्डिंग स्टुडिओ आणि शिक्षकांबद्दल बोलत नाही आहे, तर बाकीची अकाउंटन्सी असेल किंवा सेल्स असेल, मार्केटिंग असेल, या सगळ्या गोष्टी त्याच स्पीडने किंवा अगदी फाउंडर मेंबर असतील. बैजू नेहमी म्हणतो की माझ्याबरोबरचे जे 8, 9, 10 मुलं माणसं होती सुरुवातीला, ती अजूनही आहेत. हे जरी स्ट्रॉंग स्ट्रेंथ असली तरी विकनेस पण होऊ शकतो, तो नंतर आपण बघूया. पण त्याच्या आधी ही जी ऑर्गॅनिक ग्रोथ करताना आपल्याला जो वेळ मिळतो स्वतःला डेव्हलप करण्याचा, एक्सपांड करण्याचा, ॲज अ ऑर्गनायझेशन त्याला सपोर्ट, या ग्रोथला सपोर्ट करण्यासाठी, तो कोरोनाच्या काळामध्ये बैजू कंपनीला मिळाला नाही. त्यामुळे ही जी सूज आली अचानक, ती त्या सुजेमुळे लोकांना एकतर इन्व्हेस्टर, त्याचप्रमाणे बैजूची स्वतःची टीम पण होती, त्यांना पण वाटलं की आपण इनडिस्पेन्सिबल आहोत, आपण अविजित आहोत, आपला पराभव होऊ शकत नाही, आपण जे काही करू ते सगळं आपण करू, ते यशस्वीच होईल. हा जो प्रकार आहे त्यामुळे त्यांना आपण वल्नरेबल असतो किंवा त्यांनी बी प्लॅन हे जर सक्सेसफुल नाही झालं तर काय करायचं याच्याबद्दल विचारच नाही केला. हे 2019 नंतरची गोष्ट बोलतो, याच्या आधीच्या ऑर्गॅनिक ग्रोथमध्ये इश्यू नाही आहेत, कारण तोपर्यंत प्रत्येकाला स्वतःला पण डेव्हलप करायला वाव मिळतो आणि त्या वाव मिळत असताना पण कंपनीची पण ग्रोथ एक लिनियर वेमध्ये होते. त्यामुळे हे कोरोना पॅन्डेमिकने ॲक्च्युली बैजूला हिट केलं, इन्स्टेड ऑफ सपोर्टिंग हिट केलं. ती जी सूज आली त्या सुजेचा यांना वाटलं आपले मसल्स आहेत, पण ती एक सूज होती. त्यानंतर याच काळामध्ये जेव्हा बैजूने अफाट सेल केला या कोरोना पॅन्डेमिकमुळे, तेव्हा त्याचं व्हॅल्युएशन, त्याचे इन्व्हेस्टर्स, मार्केटमध्ये पैसे जे होते, VC funding करणारे इन्व्हेस्टर किंवा व्हेंचर कॅपिटलिस्ट, या लोकांनी बैजूमध्ये तुफान पैसा टाकला. कारण त्या काळामध्ये शिक्षण क्षेत्रामधले कंपन्या चांगलं काम करत होत्या, फायनान्शियली ROI चांगला होता, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट.
आणि या लोकांचा मूळ हेतू हा आपण जे इन्व्हेस्ट करू त्यानुसार आपल्याला पैसा कसा मिळेल हाच महत्त्वाचा असतो. त्यामुळे जर बैजू जर सगळ्यात चांगलं काम करत असेल तर बैजूकडे सगळा पैसा आला. उदाहरणार्थ जवळजवळ $6 बिलियन एडटेकमध्ये त्या कोरोनाच्या काळामध्ये $6 बिलियन एडटेकमध्ये इन्व्हेस्टरनी टाकले. त्यातले जवळजवळ 3.3 म्हणजे 50%पेक्षा जास्त फंडिंग हे बैजूकडे आलं होतं. आणि याच्यामध्ये थोडासा समजुतीचा पण घोळ आहे असं मला वाटतं. बैजू त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये नेहमी म्हणतो, we raise money when we don't need it. हे आपण जे आपले नेहमीचे समज आहे त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट आहे. We raise the money when we don't need it. त्याचं म्हणणं असं आहे की आपल्याला गरज पडल्यानंतर आपण जर पैसा मार्केटमधून उचलला तर आपली निगोशिएशन पॉवर कमी होते. पण त्याचं म्हणणं असं आहे की आपल्याला जेव्हा गरज नसते, आपल्याला स्कोप दिसतोय, ग्रोथ दिसते पुढे, तेव्हाच मार्केटमधून पैसा उचलला पाहिजे. ही पण दुधारी अस्त्र आहे. कारण तो म्हणतो की इझी अवेलेबिलिटी मनी हे कोरोना पॅन्डेमिकमध्ये बैजूला बाळसा आल्यामुळे किंवा त्यांना सूज आल्यामुळे जे काही एडटेकमध्ये इन्व्हेस्ट करणारी मंडळी होते सगळ्यांनी पैसा त्याच्यामध्ये टाकला आणि बैजूकडे पैशाचा खळखळाट झाला बा. म्हणजे इतका पैसा की त्याला आता करू काय झालं, कारण त्याचे जे ॲम्बिशन होते इंडिया आधी कर्नाटक लेवल, मग इंडियन लेवल, मग इंटरनॅशनल लेवल, मग अमेरिका, युरोप वगैरे, आणि पैसा असल्यामुळे त्यांनी हे एक लिनियर ग्रोथ किंवा ऑर्गॅनिक ग्रोथ बरोबरच इनऑर्गॅनिक ग्रोथमध्ये मर्जर किंवा ॲक्विजिशन करून पण करण्यामध्ये त्यांनी फोकस केला. आणि त्याच्यामध्ये प्रॉडक्ट फिटमेंट किंवा ब्रँड अवेअरनेस किंवा ब्रँड कॉम्प्लिमेंटरी एक्झिस्टन्स या सगळ्या गोष्टी ऑब्व्हियसली त्यांनी स्टडी केला असेलच. पण हे जे इझी अवेलेबिलिटी ऑफ मनी आहे तो एक अशी अतिशय महत्त्वाचा मला वाटतं त्याच्या डाऊनफॉलला कारण ठरला. कारण हा जर पैसा त्याच्याकडे उपलब्ध नसता त्या काळामध्ये कोरोनामध्ये ग्रोथ होत असताना पण, तर त्यांनी जे काही निर्णय घेतल्यानंतरचे ते त्यांनी घेतले नसते, त्यामुळे ही ग्रोथ लिनियरच राहिली असती. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. इझी अवेलेबिलिटी ऑफ मनी हा एक ॲक्च्युली स्ट्रॉंग पॉईंट असतो, पण बैजूच्या केसमध्ये तो एक वीक पॉईंट झाला आहे. त्यानंतर ॲक्विजिशन, आता हे दुसरा जो पॉईंट महत्त्वाचा आहे तो easy of availability of money असल्यामुळे ॲक्वायर इनऑर्गॅनिक ग्रोथ, ऑर्गॅनिक ग्रोथ होतच आहे. कोरोनामुळे सबस्क्रिप्शन रेट खूप वाढलेला आहे. त्याचबरोबर इनऑर्गॅनिक ग्रोथ करण्यासाठी पण भारताबाहेर पण जाण्यासाठी बैजूने भरपूर ॲक्विजिशन केले. व्हाईट हॅट ज्युनियर असेल, आकाश असेल, ग्रेट लर्निंग असेल किंवा यासारख्या टॉपर वगैरे यासारख्या संस्था. आता याचा एकंदरीत हे झाला परिणाम असा झाला की he was spreading too thin and too wide. आपण जे सेल्समध्ये म्हणतो, आपण अकाउंट्स कुठलेही टार्गेट करताना किंवा इंडस्ट्री टार्गेट करताना आपला जो फोकस आहे, आपली जी कॅपॅसिटी, आपले जे सोर्सेस आहेत आणि आपली जी एनर्जी आणि आपली ॲम्बिशन आहे त्यानुसार आपला जो एक टार्गेट ऑडियन्स आहे तो फिक्स केला पाहिजे. मार्केट 10 बिलियनचा आहे म्हणून मी 10 बिलियन कस्टमरला अप्रोच नाही करू शकत, कारण तिथपर्यंत पोहोचण्याची माझी कुवत नसते किंवा मला ते जमत नाही किंवा माझ्याकडे रिसोर्सेस नाही आहे. आणि जर मी तिथे पोहोचलो तर जर बिझनेस आला मला त्यांच्याकडून तर तो मॅनेज करण्याची माझी पात्रता आहे का, किंवा तेवढी टीम पॉवर माझ्याकडे आहे का, तेवढे रिसोर्सेस, तेवढी एक्सपर्टीज माझ्याकडे आहे का, हे नंतरचे प्रश्न म्हणजे ऑर्डर आल्यानंतर मॅनेज करणं हे अतिशय अवघड आणि घातक गोष्ट असते. त्यामुळे बैजूने जे केलं, जे ॲक्विजिशन मर्जर, पैसा अवेलेबिलिटी असल्यामुळे हे जे मर्जर अँड ॲक्विजिशन केले, जवळजवळ त्यांनी 10 ते 12 मर्जर्स आपण केलेले दिसतात अमेरिकेमध्ये किंवा भारतामध्ये. आकाश असेल, ग्रेट लर्निंग असेल, टॉपर असेल, व्हाईट जॅक ज्युनियर असेल किंवा तो जे नेहमी घे अल्फा वगैरे अमेरिकेमध्ये नावं घेत होते. या सगळ्याचा परिपाक असा झाला की तो बेसिकली काय होतं, याच्यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट आहे ते देणार एक्सप्लेन. स्टेक होल्डर्स याच्यामध्ये खूप जास्त वाढतात. आतापर्यंत स्टेक होल्डर कोण होते? फाउंडिंग मेंबर्स 7-8 लोक, त्यानंतर एम्प्लॉईज इंडियामधले आणि जे इन्व्हेस्टर असतील ते छोटे मोठे. पण हे जेव्हा पैशाचा फ्लो एकदम सुरू झाला त्यावेळी मला वाटलं शेवटी एकेवेळी तर त्यांच्याकडे 70 इन्व्हेस्टर होते. बैजूमध्ये 70 लोकांनी किंवा 70 एंटिटीजनी इन्व्हेस्ट केली होती. आता हे स्टेक होल्डर वाढल्यामुळे प्रत्येकाचं प्रेशर असतोच, प्रत्येकाला बेसिकली परतावा पाहिजेच. मी पैसा टाकतो तेव्हा मला काहीतरी परतावा हवा असतो. एम्प्लॉईजला सॅलरी पाहिजे, फाउंडिंग मेंबर्सना डेजिग्नेशन पाहिजे किंवा SOP पाहिजेत किंवा इक्विटी पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी. आणि तुमची लिनियर ग्रोथ होत असताना कोरोना पॅन्डेमिकमुळे ते खूपच जास्त वाढलं होतं, त्यामुळे अपेक्षा पण खूप वाढल्या. त्या कोरोना पॅन्डेमिकमुळे ज्या लोकांनी इन्व्हेस्ट केलं त्यांच्या अपेक्षा तुम्ही जर आता 200% ग्रोथ करत असाल तर ती तुम्ही 250 किंवा 300% केली पाहिजे अशा अपेक्षा होत्या, ज्या रिअलिस्टिक किंवा प्रत्यक्षात उतरण्यासारख्या नव्हत्या. त्यामुळे अर्ली टू अर्ली हे जे स्टेक होल्डर्स वाढले त्याच्यामध्ये बेसिकली इंडस्ट्रीमध्ये एखादी क्षेत्र एडटेक असेल किंवा एखादी कंपनी जेव्हा चांगलं काम करते तेव्हा प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये काही शार्क असतात किंवा प्रिडेटर्स असतात. ते फक्त बघतात की कोण चांगली प्रगती करतो, त्याच्यामध्ये आपण पैसा इन्व्हेस्ट करूया आणि थोडीशी आपण आपला जो एक्सपेक्टेशन आहे ते मॅच झाले की आपण तो पैसा काढून घेऊया. या लोकांचे हे लोक रुथलेस असतात, त्यांना त्याची विजन, त्या फाउंडरची किंवा त्या कंपनीची विजन, मिशन, स्टेटमेंट याच्याशी काही घेणं देणं नसतं किंवा त्यांची इथिक्स अँड मॉरॅलिटी याच्याबद्दल काहीही घेणं देणं नसतं. त्यांना वाटतं की मी जर 100 रुपये टाकले तर मला 200 कसे मिळतील, एवढा साधा सोपा विषय. आणि जेव्हा बैजूने हे अफाट इन्व्हेस्टमेंट घेतली लोकांकडून, 70 लोकांकडून, तेव्हा त्यांच्या अपेक्षा पण अशाच होत्या की तुमची ग्रोथ 200% असेल, 200% होत असेल तर ती 400% करा. आणि त्याचा जो प्रेशर आहे तो ऑब्व्हियसली बैजूवर पण आला आणि त्यांच्या एम्प्लॉईजवर पण आला. त्यामुळे जे नंतर कटिंग कॉर्नर जे म्हणतात, सेल्स टीमवर जर प्रेशर आला की तुम्ही 200% ऑलरेडी तुमचा ग्रोथ आहे ते तुम्हाला 400% करायचं आहे. आणि जर तुम्ही सेल्स मंडळींना ते विजन आणि स्टेटमेंट आपली कंपनीची माहीत नसेल, ते फक्त नंबर्सच्या मागे लागले असतील, तर आपल्याला माहिती आहे, आपण भरपूर व्हिडिओज पाहिलेत तर सोशल मीडियामध्ये बैजूची वर्क कल्चर कशी टॉक्सिक होती असं त्यांचं स्वतःच्या एम्प्लॉईचं म्हणणं आहे की सेल्सवाला जो टीम लीडर असेल तो त्याच्या सबऑर्डिनेटला शिव्या देतोय किंवा आजच्या आज टार्गेट झालंच पाहिजे, नाही तर तुला कामावरून काढून टाकू वगैरे, इन्सेंटिव्ह मिळाला तर तुझे दिला जात नाही, अशा गोष्टी. त्यामुळे हे जे टॉक्सिक वर्क कल्चर आहे ते फक्त प्रेशरमुळे निर्माण झालं आणि ते प्रेशर फक्त स्टेक होल्डर जे आहेत ते चुकीची किंवा गरजेपेक्षा जास्त घेतल्यामुळे झाले. स्टेक होल्डर्स का झाले? गरज नसताना पैसा उचलल्यामुळे. हा जो सगळा प्रकार आहे, एक चेन रिॲक्शन आहे जी फक्त it was just waiting to explode असं म्हणता येईल. या सगळ्या गोष्टीमध्ये बैजू असा गर्तेत चालला होता. फक्त ती ग्रोथ कोरोनामुळे दिसत असल्यामुळे हे सगळं वर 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 त्यांची ग्रोथ दिसत होती. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो फंडामेंटल नियम आपण जो स्टार्टअपचा किंवा एंटरप्रिनरशिपचा म्हणतो, इक्विटी बेस्ड ग्रोथ आणि debt based growth. Equity based growth म्हणजे काय करतो आपण, जेव्हा एखाद्या व्यक्तीकडून किंवा इन्व्हेस्टरकडून आपण पैसे घेतो इन्व्हेस्टमेंट म्हणून, तेव्हा त्याला आपण आपल्या कंपनीचा एक भाग देतो, 2%, 5% जे काय असेल अमाऊंट त्यानुसार, आणि त्यामुळे तो कंपनीचा पार्ट होतो. परंतु डेट म्हणजे आपण त्याच्याकडून लोन घेतलंय, टर्म बी लोन जो सध्या सगळ्यात गाजणारा प्रकार आहे, ज्याचा सगळ्यात जास्त तोटा बैजूला झाला. $1 बिलियन टर्म लोन म्हणजे ते फक्त टिपिकल लोनच आहे. ते 5% असेल किंवा त्याच्यावर जो काही 0.5 वगैरे पर्सेंटेज, ते आता 10% त्याचा इंटरेस्ट झाल्यामुळे ते त्याला परत देता येत नाहीये. त्याचबरोबर आकाशचे जे पेमेंट होतं ते पण लटकलं होतं, त्यानंतर वेंडरचं पेमेंट ते पण लटकलं होतं. लोकांची सॅलरी, बैजूच्या एम्प्लॉईची सॅलरी करण्यासाठी सुद्धा त्यांना स्वतःची घरं गहाण ठेवावी लागली, इथपर्यंत गोष्टी पोहोचल्या. त्यांनी मध्ये $400 मिलियन काढून पण घेतले स्वतःची इक्विटी आणि ती त्यांना परत टाकावं लागले, कारण मार्केटमध्ये खूप गाजावाजा झाला त्या गोष्टींचा. या सगळ्या गोष्टीमुळे काय होतं की हे जे बॅक प्रेशर निर्माण होतंय, बेसिकली तुम्ही लिनियर ग्रोथ एकतर करत नाही, कोरोना पॅन्डेमिकमुळे तुम्हाला सूज आलेली आहे, त्या सुजेलाच तुम्हाला वाटतं की आपले मसल डेव्हलप झालेत आणि त्या मसलपेक्षा अजून आपल्याला काहीतरी त्याच्या डबल आपल्याला काहीतरी करायचं आणि पैसा तुमच्याकडे मुबलक उपलब्ध आहे, तो पण तुम्ही लोन घेतलेला आहे. तुम्हाला असं वाटतंय की आपण जे काही करतो ते गोष्टीचं सोनं होतंय, त्यामुळे आता जर मी $1 बिलियन घेतले असेल तर 5-6 वर्षामध्ये तुम्ही ते व्याजासहित रिटर्न करेन असा तुम्हाला आत्मविश्वास आहे. परंतु सगळ्या गोष्टी प्लॅननुसार जात नाहीत. ते या ठिकाणी एक शिक्षक, एक एज्युकेटर आणि एक बिझनेसमॅन याच्यामधला फरक आपल्याला जाणवतो. कारण एकतर बैजूचा जो स्वतःचा ब्रँड किंवा ब्रँड व्हॅल्यू किंवा एक अट्रॅक्शन आहे लोकांचा, तो त्यापासून बाजूला झाला आहे. बैजू एज्युकेटर न राहता बैजू बिझनेसमॅन झाला आहे. आणि त्याचबरोबर दुसऱ्या गोष्टीला तो त्याची जी स्ट्रेंथ आहे शिकवण्याची ती सोडून तो पैसे गोळा करून बाकीच्या कंपन्या गोळा विकत घेणं आणि त्यामध्ये हे सगळे जे एक्सपर्टीजचे रोल्स आहेत त्याच्यामध्ये तो जातोय. या सगळ्या गोष्टीचा खूप मोठा परिणाम त्या लॉंग टर्ममध्ये झालेला दिसून येतो. त्यामुळे इक्विटी बेस्ड लोकांना त्या किंवा इन्व्हेस्टरला आपल्या कंपनीमध्ये एक भागीदार म्हणून सामील न करून घेता एक लोन घेऊन आपली इक्विटी साबूत ठेवून लोन घेऊन ग्रोथ करून त्यांचे लोन परत देण्याची त्यांची प्लॅन होता, परंतु ते काही झालेलं दिसत नाही. कारण कोरोना जेव्हा जसा आटोक्यात आला त्यानंतर सगळी मुलं शाळेत जायला लागल्यानंतर सबस्क्रिप्शनचा रेट पण कमी झाला, बैजूच्या सेल्सच्या टीमवरचं प्रेशर अजून वाढलं, कारण ज्यांनी लोन या काळामध्ये दिले होते ते तर अपेक्षा करणारच मला परतावा तर मिळालाच पाहिजे. आणि आधी जो कोरोनाच्या काळामध्ये जो ग्रोथ रेट होता, जेवढे सबस्क्रिप्शन बैजूच्या ॲपला मिळत होते किंवा बैजूच्या कोर्सेसला जेवढा सेल होत होता तेवढा होत नव्हता. त्यामुळे हे प्रेशर वाढत गेलं दोन्ही बाजूनी. एकतर स्टेक होल्डर जे तुमचे आहेत इन्व्हेस्टर ते पण प्रेशर टाकतायत, एम्प्लॉईज पण प्रेशर टाकतात, कारण त्यांना जर ते ॲक्च्युली इनऑर्गॅनिक जी एक एक्सपेक्टेशन आहे ग्रोथची तीच मुळात प्रॅक्टिकल नसल्यामुळे याचे सगळे जे प्रकारचं आपल्याला सोसायटीमध्ये बघायला मिळाले.
टॉक्सिक वर्क कल्चरचे, ते या सगळ्यांचा परिणाम आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे जसं बैजू म्हणतो की माझे जे 7-8 फाउंडर मेंबर होते ते अजूनही आहेत, त्याची बायको पण आहे. आता अनफॉर्च्युनेटली मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं आहे कंपन्यांमध्ये प्रत्येक माणसाचे ग्लास सिलिंग असते. मी कितीही उत्कृष्ट असेल एखाद्या एरियामध्ये तरी त्या एरियामध्ये मी उत्कृष्ट असू शकतो, पण त्याचबरोबर बाकीच्या एरियांमध्ये मी एका लिमिटपर्यंतच काम करू शकतो. बैजूचं उदाहरण घ्यायचं झालं स्वतःचं, तो एक अतिशय चांगला तो शिक्षक आहे, एज्युकेटर आहे असं आपण समजलं, तरी पण हे जे acquisition, merger, loan, money lending, money rotation या सगळ्या गोष्टी आहेत त्या स्पेशलाइज एरियामधले पडतात. आणि CFO त्यांच्या ऑर्गनायझेशनमध्ये 2 वर्ष जवळजवळ नव्हताच. याचा अर्थ कोणतरी VP finance हे सगळं बघतोय. आणि हे जे कंपनीमध्ये ग्रो झालेले तुमच्या राईट फ्रॉम इन्सेप्शनचे लोक आहेत त्यांना पण प्रत्येकाचा ग्लास सिलिंग असतो. तुम्ही प्रत्येकाकडून अपेक्षा करू शकता की ग्रोथ होईल, तो स्वतः काहीतरी शिकेल, परंतु प्रत्येक व्यक्तीची एक ठराविक लिमिट असते, उंची असते, शैक्षणिक, बौद्धिक, आर्थिक, सामाजिक आणि फिजिकल, शारीरिक. त्या उंचीच्या वर जाऊ शकत नाही तो कितीही प्रयत्न केला तरी. त्यामुळे तुम्ही तुमच्याबरोबरच्या आलेल्या मंडळीलाच VP finance कराल आणि त्यांच्याकडून तुम्हाला वर्ल्ड क्लास परफॉर्मन्सची अपेक्षा असेल हे चुकीचं आहे. कारण 9 पैकी एक जण करू शकेल तो 10 पैकी, पण 9 लोकांनी फक्त ते बर्डन होतं, त्यामुळे मग चुकीचे निर्णय घेतले जातात. त्यामुळे आपल्याबरोबरची मंडळी आपल्याबरोबर आहे त्याचा जरी अभिमान असला तरी त्यांना करेक्ट रोलमध्ये ठेवता आलं पाहिजे, त्यांना करेक्ट लिमिटमध्ये ठेवता आलं पाहिजे. मग हे VP finance जर तुमच्या CFOचं काम करणार असेल तर ऑब्व्हियसली टर्म बी लोन तुम्ही घेणार आणि मनी रोटेशनमध्ये तुम्ही 100% करणार. हा जो प्रकार आहे तो लक्षात आला नाही लोकांच्या. आणि हे बऱ्याच फाउंडरच्या बरोबर होतं की त्यांना वाटतं आपली जी माणसं आहेत, आपला जो कोअर ग्रुप आहे तो आपल्याबरोबर ग्रो झाला पाहिजे. ही अतिशय चांगली कल्पना आहे आणि त्याने ग्रो झालंच पाहिजे. परंतु आपल्याला हे पण कळलं पाहिजे की या व्यक्तीचा जो ऑर्गनायझेशनमध्ये सुटेबिलिटी किंवा युटिलायझेशन आहे ते एवढंच आहे, त्याला जर त्याच्यापेक्षा जास्त आपण स्कोप दिला तर चुका होऊ शकतात हे माहिती पाहिजे. आणि तर त्याच्यापेक्षा जास्त स्कोप पण देऊन पॉवर दिली तर त्याचे साईड इफेक्ट पण होऊ शकतात, कारण तो व्यक्ती फक्त पॉझिटिव्ह का कन्स्ट्रक्टिव्हच काम करेल किंवा त्याचे साईड इफेक्ट होणार नाहीत असं होत नाही, त्याचे निगेटिव्ह इम्पॅक्ट पण भरपूर असतात. याच्यामध्ये ऑफिस पॉलिटिक्स पण आलं. तर या सगळ्या गोष्टी असताना सगळ्यात त्यांनी शेवटचा नेल इन the coffin म्हणतो आपण तो काय केला, मार्केटिंग एक्सपेन्सेस तुफान वाढवले. एकतर तुम्ही एका बाजूला कंपन्या विकत घेताय व्हाईट हॅट ज्युनियर सारख्या जी लॉस मेकिंग आहे सध्या, त्याचबरोबर तुम्ही एक्सपेन्सेस, मार्केटिंग एक्सपेन्स तुमच्या ॲन्युअल रेव्हेन्यूच्या पण जास्त डबल असतात, म्हणजे याला काही लॉजिकच राहत नाही. कारण जर तुम्ही लिओनल मेसीला फिफाचा वर्ल्ड कप जो कतारमध्ये झाला त्याचे स्पॉन्सर आहात, BCCIचे स्पॉन्सर आहात, तुम्हाला लिओनल मेसीला इंडिव्हिज्युअल स्पॉन्सरशिप द्यायची आहे ह्या, आणि शाहरुख खान तुमचा ब्रँड अँबॅसेडर आहे, हे सगळे जो पैसा आहे तुम्हाला सुरुवातीला ठीक आहे 10 15 2010 12 15 17 18 तुमचा ब्रँड आता ऑलरेडी एस्टॅब्लिश झालेला आहे, मग त्यावेळी तुम्हाला एवढा खर्च तुमच्या ॲन्युअल रेव्हेन्यूच्या पेक्षा जास्त खर्च का करावा लागतो? आणि तो पैसा आहे अवेलेबल म्हणूनच, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही कारण त्याच्यामध्ये. आणि हे सगळं का झालं, कारण तुम्ही एक बिझनेसमॅन नाही आहात, तुम्ही एक शिक्षक आहात आणि तुम्हाला जे इनपुट्स मिळतात तुमच्या टीमकडून, कोअर ग्रुपकडून, त्यानुसार तुम्ही वागताय. त्यामुळे हे जे लिमिटेशन आहे कोअर ग्रुपचं, स्ट्रेंथ असली तरी पण लिमिटेशन पण आपल्या लक्षात आलं पाहिजे, जे बैजूच्या लक्षात आलं नाही बहुतेक.
आणि त्यामुळे हे सगळं होत असताना मार्केटिंग एक्सपेन्स आणि already profit loss making company असल्यामुळे तुम्ही ते तुमचा VP फायनान्सचा CFO म्हणून काम करतोय. त्यानंतर तुमचे 3 वर्ष सबस्क्रिप्शन घेतलं असेल मुलांनी तर ते एका वर्षाचं दाखवायचं, या वर्षी दाखवायचं का पुढच्या वर्षी दाखवायचं किंवा 3 वर्षामध्ये डिवाइड करून दाखवायचं, याच्यामध्ये पण तुम्ही गोंधळ घेतला. त्यामध्ये तुमचे ऑडिटिंग फर्म डेलॉइट असून सुद्धा तुम्हाला 1.5-2 वर्ष ते फाईल करता नाहीत रिपोर्ट, रिटर्न्स किंवा ज्या फाईल्स असतात त्या डॉक्युमेंटेशन कंपनीच्या. त्यामुळे नको असलेली जी व्हिजिबिलिटी आहे किंवा जी प्रसिद्धी आहे, खूप प्रसिद्धी, ती तुम्हाला मिळायला लागली बेसिकली त्यामुळे. आणि एक तर तुमचा बैजू हा ब्रँड जो आहे, इंडिव्हिज्युअल कंट्री एक्झा बैजू हा सिंगल जो ब्रँड आहे तो एकापासून जनतेपासून दूर होतोय एक बिझनेसमॅन या रूपामध्ये, आणि त्याचबरोबर तुम्ही जगापासून पण दूर चालले आहात. ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम जो आहे तो असा झाला की मग त्याचे सेल्सचे नंबर्स पण कमी आले, लॉस वाढायला लागला. स्टेक होल्डर जे आहेत, इन्व्हेस्टर आहेत, टर्म बी लोनवाले जे अमेरिकेतले आहेत त्यांनी केस ठोकल्या. त्यानंतर आकाशवाले पण कोर्टामध्ये गेले, आमचं पेमेंट झालं नाही अजून, वेंडर लोकांना पेमेंट मिळत नाही आहे, सॅलरी देण्यासाठी तुम्हाला स्वतःची घरं घाण ठेवायला लागली. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हा सगळा चेन रिॲक्शन आहे. आणि याच्याबरोबर ह्या nail in the coffin marketing expense करत असतानाच जो सगळ्यात महत्त्वाचा, त्याच्यावर तुमचा काही कंट्रोल नाही अशी गोष्ट घडली ती म्हणजे स्क्रीन फटीग. कोरोना पॅन्डेमिकमुळे सगळे घरामध्ये असल्यामुळे सगळ्यांना स्क्रीन मिळत होती, मोबाईलची किंवा टॅबची किंवा लॅपटॉपची, परंतु ते पण वैताग येतो. दिवसामध्ये तुम्ही किती वेळ त्या स्क्रीन समोर बसाल, विशेषतः मुलं. त्यानंतर प्रत्येक आणि शाळा अशा वेळी त्याचवेळी शाळा ओपन झाल्यामुळे, सुरू झाल्यामुळे त्या मुलांचा ओढा शाळेकडे जाण्यामुळे पण राहिला. त्यामुळे तुमचा स्क्रीन टाईम जो आहे, बैजूच्या ॲपची जी सगळ्यात मोठी स्ट्रेंथ आहे ती स्क्रीन टाईम. नेटफ्लिक्स जसं म्हणतो, आमची जी सगळ्यात मोठी शत्रू आहे ती झोप आहे. जोपर्यंत ऑडियन्स झोपत नाही तोपर्यंत आमचा बिझनेस चालत राहणार. त्याचप्रमाणे जोपर्यंत ऑडियन्स बैजूची ॲप ऑडियन्स जोपर्यंत स्टुडंट्स जेव्हा जोपर्यंत बघतात तोपर्यंत बैजूचा बिझनेस व्यवस्थित चालणार. जर तो बंद झाला, बैजूचा ॲपच लोकांनी बघायचं बंद केलं तर पुढे काय? त्यामुळे हा स्क्रीन फटीगचा सगळ्यात मोठा परिणाम बैजूच्या ग्रोथ सायकलवर झाला. किंवा हे जे सेल्स टार्गेट न होणं किंवा प्रेशर वाढणं, ते सेल्स टार्गेट नाही झाल्यामुळे लॉस वाढणं, कारण तुम्ही मार्केटिंग एक्सपेन्स करताच आहात, सॅलरी द्यायचीच आहे, तुमचा स्टुडिओ बेंगलोरमधलं काम करतोच आहे. त्याचबरोबर मग हे सगळं लॉस मेकिंग होत असतानाच जे तुमचे स्टेक होल्डर्स आहेत, टर्म बी लोनवाले असतील किंवा बाकीचे VC असतील किंवा जवळपास आजूबाजूचे इन्व्हेस्टर असतील, ते सगळे मग तुमच्या मागे लागलेत पेमेंटसाठी किंवा त्या परताव्यासाठी. त्याचबरोबर ED पण तुमच्या मागे लागली आहे फेमा रूलच्या व्हायोलेशनसाठी 9,000 करोडचं भरा वगैरे अशा हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ते सगळं बेसिकली परफेक्ट स्टॉर्म असं म्हणता येईल आपल्याला. या सगळ्या गोष्टींमध्ये स्क्रीन फटीग आल्यानंतर काय झालं, आणि सगळ्यात जो बैजूच्या ॲपचं लिमिटेशन आहे, कोणत्याही ॲपचं, मी जे करिअर ड्रायव्हिंग स्कूलवर काम करतोय याचं पण लिमिटेशन आहे. तुम्हाला फिजिकल इंटरॅक्शन करावंच लागतात. फिजिकल इंटरॅक्शन केल्याशिवाय किंवा मेंटेनिंग करण्यासाठी, face to face meeting, assessment करण्यासाठी, टेस्ट घेण्यासाठी किंवा सपोर्ट देण्यासाठी, क्लासच्या बाबतीत बोलतोय मी, फिजिकल इंटरॅक्शन्स, मेंटरिंग, असेसमेंट्स आणि सपोर्ट यासाठी फेस टू फेसच महत्त्वाचं ठरतं. तुम्ही फोनवर सांगू शकत नाही किंवा ॲपमधून तुम्ही स्वतः लोकांना 100% गाईड नाही करू शकत. या सगळ्या गोष्टी घडत गेल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत गेल्यामुळे मला वाटतं बैजूचा जो डाऊनफॉल झाला आहे 22 बिलियन इव्हॅल्युएशन, ते 22 बिलियन म्हणजे सांगतो 180, 1.80 lakh crores, 1,80,000 करोडपासून आता तो 8,200 करोडवर आला आहे त्याची व्हॅल्युएशन कंपनीची 2 वर्षामध्ये किंवा 1.5 वर्षामध्ये. एवढा मेट्युरिक राईज आणि स्टुपेंडस फॉल झालेला आहे. हे सगळं होत असताना पण मला एका गोष्टीचं अजून आश्चर्य वाटलं की byjus raveendran हा माणूस तसाच अवेलेबल नाही आहे इंटरव्ह्यूसाठी किंवा समाजामध्ये किंवा लोकांना उत्तर देण्यासाठी. मला असं वाटतं की जो निगेटिव्ह परसेप्शन समाजामध्ये बिल्ड होते ती बैजूच्या ब्रँडसाठी चांगली नाही आहे. त्यामुळे बैजूने स्वतः सोशल मीडियामध्ये इंटरव्ह्यू देणं वेगळं राज शमानीला किंवा इतर लोकांना, पण समाजामध्ये येऊन स्वतःहून त्याची मतं त्यांनी, तो असं म्हणतो की माझं heart is at the right place, ते बरोबर आहे, आम्हाला मान्य आहे, पण ते लोकांना सांगा तुम्हाला तुमचं heart at the right place आहे, पण हे लोकांना पण कळू देण्या तुमच्या ॲक्शनमधून हे जर कळलं तर ते खूप महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे बैजूकडे अजूनही चान्स आहे. 8,200 करोड ही काही छोटी अमाऊंट होत नाही बैजूसारख्या कंपनीच्या व्हॅल्युएशनची. त्यामुळे इथूनही बऱ्याच गोष्टी घडू शकतात, प्रोव्हायडेड स्टेक होल्डर्स त्याला सपोर्ट करतील किंवा ते त्यांना एवढी उसंत देतील की तुम्ही ते लोन्स घेतलेत, गरज नसताना जो पैसा उभा केला होता तो आता गरज असल्यानंतर परत द्यावा लागतोय. त्यामुळे बैजूच्या डाऊनफॉलचे हे जे पॉईंटर्स आहेत ते मला एक कन्सल्टंट म्हणून जाणवले, करिअर कन्सल्टंट म्हणून, कारण एंटरप्रेन्योर ट्रान्झिशन हा माझा एक कोर स्ट्रेंथ आहे म्हणण्यापेक्षा माझे अनुभव पण तसेच आहेत. त्यामुळे या गोष्टी थोड्याशा मला शेअर कराव्याशा वाटल्या, कारण या गोष्टी कोणीही कव्हर केलेल्या नाही आहेत. लोकांचं फक्त ते मॅपवर दाखवतात की या वर्षी त्यांचा रेव्हेन्यू एवढा होता, लॉस एवढा होता, त्यानंतर त्यांनी एवढ्या कंपनी विकत घेतल्या, हे त्यांचे VC आहेत, हे त्यांचे CFO आहेत वगैरे, कोर्टामध्ये चाललंय. पण जे क्रक्स ऑफ the matter आहे, जे फंक्शनिंगमध्ये जे प्रॉब्लेम आहेत ते कोण ॲड्रेस करणार? कारण बैजू एक शिक्षक म्हणून खूप चांगला असेल, परंतु एका शिक्षकावर एका उद्योजकाने मात, म्हणजे थोडक्यात मात केली म्हणण्यापेक्षा एका शिक्षकाचा लॉस, पराभव हा त्या उद्योजकाने केला आहे. बैजू एक शिक्षक याचा पराभव बैजू उद्योजक याच्यामुळे झालेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याचे जे फाउंडर मेंबर आहेत किंवा बायको आहे हे सगळे इक्वली रिस्पॉन्सिबल किंवा जबाबदार आहेत. धन्यवाद.